हिरव्या भाज्यांचा समावेश करा आणि बनवा पौष्टिक ग्रीन smoothie. एक उत्तम healthy drink, weight loss drink म्हणून तुम्ही आहारात याचा समावेश करू शकता. तर नमस्कार, मी प्रमिला, PhD चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बनवतोय ग्रीन smoothie, असं एनर्जी ड्रिंक जे फळं आणि भाजीपासून बनवलं जातं. त्यासाठी लागणारं साहित्य: पालकाची 8-10 पानं, पालकाच्या निम्मी कोथिंबीर, पुदिन्याची 5-6 पानं, लिंबाची छोटी फोड, आल्याचा लहान तुकडा, एक सफरचंद, चवीपुरतं मीठ, दालचिनी आणि मिरे पावडर चिमूटभर. सुरुवातीला पालक, कोथिंबीर, पुदिना स्वच्छ धुवून घ्यायचं. सर्व भाज्या आणि सफरचंद बारीक कट करायचं. यामध्ये भाज्या, सफरचंद आणि थोडासा मसाला वापरल्यामुळं यातून vitamin A, vitamin C, beta carotene आणि मिनरल्स मिळतात आणि त्यामुळं शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढते. व्यायामाच्या आधी किंवा नंतर तर तुम्ही हे ड्रिंक आवर्जून घेऊ शकता. आता वर सांगितलेलं सर्व साहित्य मिक्सरमध्ये एकत्र करायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी घ्या आणि ते एकदम बारीक करा. साधारणपणे 1 ते 1.25 ग्लास पाणीच यामध्ये ॲड करावं लागतं. आणि विशेष म्हणजे साखर मिक्स न करता smoothie बनते आणि साखर वापरू पण नका, कारण फळांची मूळ गोडीच तुम्ही घ्यायला हवी. हे सर्व मिश्रण एकदम बारीक झाल्यानंतर यामध्ये 10 मिनिट भिजवलेले चिया सीड तुम्ही ॲड करू शकता. हे ऑप्शनल आहे, पण चिया सीड घातल्यामुळं त्यातील प्रोटीन, कॅल्शियम आणि ओमेगाचा तुम्ही फायदा घेऊ शकता. तर नक्की बनवा ही ग्रीन smoothie आणि तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. तर आपण पुन्हा भेटू आणखी एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत पौष्टिक खा, व्यायाम करा आणि हेल्दी राहा. धन्यवाद.